यंत्र म्हणजे विशिष्ट प्रकारे रेखाटलेले प्रतीक, ज्यामध्ये देवी देवतांचे तत्वांश सामावलेले असतात. नमस्कार. यंत्रपूजा म्हणजे देवी देवतांच्या शक्तीचे प्रतिकात्मक रूप असलेले ध्यानाचे, साधनेचे आणि उपासनेचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. यंत्रपूजा ही हिंदू धर्मातील एक प्राचीन साधना पद्धती आहे, जी विशेषतः देवी देवतांच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी केली जाते. यंत्रपूजा केल्यामुळे साधकाच्या जीवनात आध्यात्मिक आणि भौतिक उन्नती, सकारात्मक ऊर्जा आणि देवीच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. श्री अन्नपूर्णा यंत्र. हे यंत्र देवी अन्नपूर्णा पूजेसाठी वापरले जाते, जी अन्न आणि संपत्तीची देवी आहे. हे यंत्र जीवनात अन्न, अन्नधान्य आणि समृद्धीच्या सतत प्रवाहासाठी पूजले जाते. श्री अन्नपूर्णा यंत्राचे प्रकार. अन्नपूर्णा यंत्र. हे यंत्र देवी अन्नपूर्णाच्या शक्तीचे प्रतीक आहे. यामध्ये देवीच्या चित्रणासह तिच्या विविध रूपांचे चित्रण केले असते, ज्यामुळे साधकाला तिच्या कृपेची प्राप्ती होते. दुसरं यंत्र आहे ते अन्नपूर्णा महामंत्र यंत्र. यामध्ये देवी अन्नपूर्णाच्या प्रमुख मंत्रांचा समावेश असतो. याच्या माध्यमातून साधक देवीच्या आशीर्वादाची प्राप्ती करतो. तिसरं यंत्र आहे अन्नपूर्णा चक्र यंत्र. हे यंत्र अन्नपूर्णाच्या चक्र स्वरूपात असते, ज्यामुळे साधकाला अन्न, समृद्धी आणि भौतिक सुखाची प्राप्ती होते. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या जीवनात अन्नाची कमतरता दूर होते आणि समृद्धी येते. देवी अन्नपूर्णा साधकाला जीवनातील आवश्यक अन्न मिळवण्यास मदत करते. देवी अन्नपूर्णाच्या कृपेने साधकाला आर्थिक स्थिरता प्राप्त होते. यंत्राची उपासना आर्थिक अडचणींवर मात करण्यास मदत करते. यंत्राची उपासना साधकाला मानसिक शांती आणि संतोष प्राप्त करण्यास मदत करते. अन्न आणि समृद्धी मिळाल्यावर साधक मनशांती अनुभवतो. देवी अन्नपूर्णा जीवनात संतुलन साधण्यात मदत करते. यामुळे साधकांचे जीवन अधिक सुखद आणि सुसंगत बनते. अन्नपूर्णा यंत्राची साधना केल्याने साधकाला आरोग्य आणि कल्याण मिळवता येते. अन्नाच्या योग्यतेमुळे साधकाचे आरोग्य सुधारते. यंत्राची उपासना करून साधक आपल्या कुटुंबासोबत अधिक आनंद आणि सुख अनुभवतो. अन्नपूर्णा देवी कौटुंबिक संबंध मजबूत करण्यास मदत करते. यंत्राची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे. यंत्रांवर नियमित पूजा, मंत्रपूजा, धूप व दीप यांचा वापर करणे आवश्यक आहे. यामुळे श्री अन्नपूर्णा यंत्राची उपासना साधकाला अन्न, समृद्धी आणि मानसिक शांती साधण्यास मदत करते. श्री महालक्ष्मी यंत्र. श्री महालक्ष्मी यंत्र हे धन, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी पूजले जाते. हे यंत्र देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आणि जीवनात सुख समृद्धी निर्माण करण्यासाठी वापरले जाते. हे यंत्र महालक्ष्मीच्या उपासनेमध्ये वापरले जाणारे एक पवित्र यंत्र आहे, ज्याचा उपयोग साधक धन, समृद्धी, ऐश्वर प्राप्त करण्यासाठी करतात. हे यंत्र देवी महालक्ष्मीच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. श्री महालक्ष्मी यंत्राचे प्रकार. महालक्ष्मी यंत्र हे देवी महालक्ष्मीचे प्रतीक आहे. यामध्ये देवीच्या स्वरूपाचे चित्रण केले असते. याच्या माध्यमातून साधक धन, समृद्धी, खुशालीसाठी पूजा करतात. महालक्ष्मी त्रिकोण यंत्र. या यंत्रात त्रिकोणाकृतीच्या स्वरूपात देवी महालक्ष्मीचे दर्शन होते. त्रिकोण हे सामर्थ्य, संपन्न आणि उन्नतीचे प्रतीक आहे. महालक्ष्मी सप्तशती यंत्र. हे यंत्र देवी महालक्ष्मीच्या सप्तशती मंत्राच्या आधारावर तयार केले जाते. या मंत्राचे नियमित पठण केल्याने धन, सुख, समृद्धी प्राप्त होते. सिद्ध महालक्ष्मी यंत्र. हे यंत्र साधकाच्या प्रगतीसाठी अत्यंत शक्तिशाली मानले जाते. याचे पूजन करण्याने समृद्धी आणि ऐश्वर मिळवता येते. देवी महालक्ष्मी यंत्राचे महत्त्व. देवी महालक्ष्मी धन, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. हे यंत्र साधकाला आर्थिक समृद्धी प्राप्त करण्यास मदत करते. याच्या उपासनेने धनसंपत्ती वाढते. यंत्राची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, आनंद नांदते. परिवारात आनंद, प्रेम आणि एकतेचा अनुभव मिळतो. यंत्राचे नियमित पूजन केल्याने साधकाच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर होतात. या यंत्रामुळे जीवनातील नकारात्मकता कमी होते. महालक्ष्मी यंत्राच्या उपासनेने साधकाचे मन एकाग्र होते. ध्यान साधनेमुळे मानसिक शांतता आणि संतुलन साधता येते. देवी महालक्ष्मीची उपासना केल्याने साधकाला समाजात मान, प्रतिष्ठा आणि आदर मिळवता येतो. श्री सरस्वती यंत्र. श्री सरस्वती यंत्र हे विद्या, ज्ञान आणि बुद्धीच्या प्राप्तीसाठी पूजले जाते. हे यंत्र विद्यार्जन आणि संगीत, कला, शास्त्रांच्या सिद्धीसाठी वापरले जाते. एकंदरीत हे यंत्र विद्येसाठी महत्त्वाचे ठरते. श्री सरस्वती यंत्राचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. सरस्वती यंत्र. हे यंत्र देवी सरस्वतीचे प्रतीक आहे. यामध्ये देवीच्या स्वरूपाचे चित्रण केलेले असते, ज्यामध्ये ती वाद्य वाजवताना पुस्तक हातात धरून आणि शांती व ज्ञानाचे प्रतीक म्हणून दर्शविले जाते. सरस्वती पूजन यंत्र. या यंत्रात देवी सरस्वतीच्या मंत्रांचा समावेश असतो. याच्या माध्यमातून साधक देवीच्या कृपेची प्राप्ती करतो. सरस्वती साधना यंत्र. हे यंत्र विद्या, ज्ञान आणि बुद्धिमत्तेसाठी उपासना करण्यासाठी वापरले जाते. साधक यांच्या माध्यमातून ज्ञानप्राप्तीसाठी साधना करतो. देवी सरस्वतीच्या मंत्रांचा जप केल्याने ज्ञानप्राप्ती आणि बुद्धिमत्ता वाढते. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या ज्ञानाची वर्धन होते. हे यंत्र विशेषतः विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे, कारण याच्या साधनेने त्यांना अभ्यासात यश मिळविता येते. देवी सरस्वती कलावंत, संगीतकार आणि लेखकांसाठी प्रेरणादायी आहे. यंत्राची उपासना केल्याने साधकांची सर्जनशीलता वाढते आणि त्यांच्या कलात्मक क्षमतांचा विकास होतो. यंत्राचे पूजन केल्याने साधकांची बुद्धिमत्ता आणि विचारशक्ती वाढते. सरस्वती यंत्राची उपासना साधकाला आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी मदत करते.
देवी सरस्वतीच्या आशीर्वादाने साधकाच्या संवाद कौशल्यात सुधारणा होते, ज्यामुळे त्याला इतरांबरोबर प्रभावितपणे संवाद साधता येतो. यामुळे श्री सरस्वती यंत्राची उपासना साधकाला बुद्धी आणि सृजनशीलता वृद्धी होण्यास मदत करते. श्री त्रिपुरसुंदरी यंत्र. हे यंत्र देवी त्रिपुरसुंदरी म्हणजेच ललिताचे प्रतिनिधित्व करते. हे यंत्र अत्यंत शक्तिशाली असून सौंदर्य, आकर्षण आणि परमोच्च शक्तीची सिद्धीसाठी पूजले जाते. देवी त्रिपुरसुंदरी ही आदिशक्तीचे एक रूप आहे आणि तिला विशेषतः शक्ती, समृद्धी आणि ज्ञानाची देवी मानले जाते. हे यंत्र साधकाला विविध आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वापरले जाते. श्री त्रिपुरसुंदरी यंत्राचे विविध प्रकार आहेत. त्रिपुरसुंदरी यंत्र. या यंत्रात देवी त्रिपुरसुंदरीच्या चित्रणासह तिच्या शक्तीचे प्रतीक असते. यामध्ये तिचे विविध रूप आणि शक्ती यांचा समावेश असतो. त्रिपुरसुंदरी कुंजिका यंत्र. या यंत्रात त्रिपुरसुंदरीच्या प्रसिद्ध कुंजिका मंत्राचा समावेश असतो. याच्या माध्यमातून साधक देवीच्या कृपेची प्राप्ती करतो. त्रिपुरसुंदरी पंचाक्षरी मंत्र. या यंत्रात देवीच्या 15 अक्षरांचा समावेश असतो, ज्यामुळे साधकांचे इच्छित फल प्राप्त होते. यंत्राची स्थापना विशेष मुहूर्तावर करणे आवश्यक आहे. यावर नियमित पूजा, धूप, दीप आणि फुलांचा वापर करणे उपयुक्त ठरते. देवी त्रिपुरसुंदरीच्या मंत्राचा जप केल्याने आशीर्वाद मिळतो. श्री त्रिपुरसुंदरी यंत्राची उपासना केल्याने साधकाला शक्ती, समृद्धी आणि ज्ञानप्राप्ती होते. यामुळे साधकाच्या जीवनात सर्वांगीण प्रगती साधता येते, तसेच मानसिक शांतता आणि स्थिरताही मिळते. श्री काली यंत्र. श्री काली यंत्र हे देवी कालीच्या कृपेने शत्रूंचा नाश आणि आध्यात्मिक मोक्ष प्राप्तीसाठी पूजले जाते. हे यंत्र नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी आणि आत्मिक शक्ती वाढविण्यासाठी वापरले जाते. श्री काली यंत्र हे देवी कालीच्या उपासनेमध्ये वापरले जाणारे एक शक्तिशाली यंत्र आहे. देवी काली शक्ती, संरक्षण आणि परिवर्तनाची देवी मानली जाते. हे यंत्र साधकाला विविध प्रकारच्या संकटांपासून संरक्षण देण्यासाठी, मानसिक शक्ती वाढविण्यासाठी आणि जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. श्री काली यंत्राचे प्रकार. काली यंत्र. हे यंत्र देवी कालीच्या शक्तीचे प्रतीक आहे. यामध्ये देवीच्या विविध रूपांचे चित्रण केले असते, ज्यामुळे साधकाला तिच्या कृपेची प्राप्ती होते. काली त्रिशूल यंत्र. यामध्ये त्रिशूलाच्या आकारात यंत्र असते, ज्याचा उपयोग नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी केला जातो. त्रिशूल हे शक्ती, संरक्षण आणि विजयाचे प्रतीक आहे. काली महामंत्र यंत्र. या यंत्रात देवी कालीच्या प्रमुख मंत्रांचा समावेश असतो. याचे नियमित जप केल्याने साधकाला देवीच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. काली जयंती यंत्र. हे यंत्र देवी कालीच्या जयंती दिवशी विशेष महत्त्वाचे मानले जाते. याचा उपयोग साधकाच्या शक्ती, आस्था आणि ज्ञान वाढविण्यासाठी केला जातो.
यंत्राची स्थापना विशेष मुहूर्तावर करणे आवश्यक आहे. यंत्रावर नियमित पूजा, धूप, दीप आणि फुलांचा वापर करणे उपयुक्त ठरते. देवी कालीच्या मंत्रांचा जप केल्याने आशीर्वाद मिळतो. श्री काली यंत्राचे महत्त्व. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या जीवनातील शक्ती आणि साहसाची वृद्धी होते. देवी काली साधकाला त्याच्या भीतींवर मात करण्यास आणि आत्मविश्वास वाढविण्यास मदत करते. देवी काली नकारात्मक शक्ती आणि अडचणींवर विजय मिळविण्यास मदत करते. यंत्राची उपासना करून साधक आपल्या होणाऱ्या सर्व प्रकारच्या संकटांपासून संरक्षण मिळवतो. यंत्राच्या पूजनामुळे साधकाच्या जीवनातील नकारात्मकता, दुर्वृत्ती आणि अडचणी दूर होतात. देवी कालीच्या आशीर्वादाने साधकाला सकारात्मकता अनुभवता येते. श्री काली यंत्राची उपासना साधकाला आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी प्रेरित करते. यामुळे साधकाच्या आत्म्याला आणि मनाला शांती मिळते. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या आवाजात सामर्थ्य आणि प्रभाव वाढतो. देवी कालीच्या आशीर्वादाने साधकाला इतरांसमोर प्रभावीपणे व्यक्त होण्यास मदत मिळते. देवी काली परिवर्तनाची देवी आहे. त्यामुळे यंत्राची साधना केल्याने साधकाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवता येतात. हे साधकाला त्याच्या ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी प्रेरित करतात. यंत्राची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे. यंत्रावर नियमित पूजा, मंत्र जप, धूप व दीप यांचा वापर करणे आवश्यक आहे. यामुळे श्री काली यंत्राची उपासना साधकाला शक्ती, सुरक्षा आणि आध्यात्मिक उन्नती साधण्यास मदत करते, ज्यामुळे त्याचे जीवन अधिक समृद्ध आणि यशस्वी होते. धन्यवाद.